बहुजन समाजाचे तत्त्व अत्यंत उदारमतवादी आहे. शरण आलेल्यांना मरण न देणे हे बहुजन तत्त्व. त्यांचे संरक्षण करण्यासाठी बहुजन समाज स्वतःचा प्राण देतो. त्यामुळेच वैदिक ब्राह्मण शरण येताच बहुजन समाज ब्राह्मणांच्या संरक्षणासाठी 8व्या शतकात मुसलमानांविरुद्ध उभा राहिला. लढाई करण्यास तयार झाला. अजूनही OBC, SC, ST, Bahujan, Maratha, Lingayat, Yadav, Patel, Reddy, Nair हा बहुजन समाज ब्राह्मणांच्या इशाऱ्यावरच मुसलमानांविरुद्ध लढत असतो, भांडत असतो. यातूनच बहुजन समाज ब्राह्मणांचा हितसंरक्षक झाला. पुढे शंकराचार्य निर्माण झाला. वेगवेगळ्या धर्मपीठ निर्माण झाले. मरायला बहुजन समाज व चरायला भट बामण हा या देशातील कायदा झाला. धर्माचा सर्वात मोठा अधिकारी म्हणजे शंकराचार्य. हा शंकराचार्य फक्त बामण समाजाचाच असतो. आजकाल ब्राह्मणांनी उघडपणे सर्व भाषिक, सर्वशाखीय ब्राह्मण संमेलने जागतिक पातळीवर सुरू केली आहे. त्यात शंकराचार्य प्रमुख असतो. म्हणजेच शंकराचार्य बहुजन हिंदूचा नाही, तो फक्त व फक्त वैदिक ब्राह्मणांचाच आहे. शंकराचार्य व ब्राह्मणही हिंदू नाहीत, फक्त बहुजन म्हणजेच हिंदू होत. ब्राह्मणी कावे उघड केल्यास स्वतःच शंकराचार्य आपल्या शंकर रमण या ब्राह्मण सहकाऱ्याची हत्या करतो, हे कांचीकामकोटीच्या जयेंद्र सरस्वतींनी दाखवून दिले आहे. धर्मावर पूर्ण पकड येताच ब्राह्मणांनी पुन्हा आपले भेदाचे तत्त्वज्ञान वापरले. भारतीय बहुजन समाज एकत्र राहिल्यास तो आपल्याविरुद्धही बंड करू शकतो, ह्या भीतीमुळे बामणांनी सर्वच बहुजन समाजात जातीपाती, खालचे-वरचे, सवर्ण अवर्ण, स्पृश्य अस्पृश्य, मागासवर्गीय, दलित असे अनेक भेद निर्माण करून ठेवले. त्यामुळे बहुजन समाज आपापसात भांडत आहेत. त्यातूनच बामणांचे वर्चस्व टिकून आहे. बहुजन समाजातील हिंदू धर्माच्या दोन पोटजातीत काही कारणावरून भांडण झाल्याचे उदाहरणे अनेक आहेत. पण बामणाविरुद्ध बहुजन समाज भांडायला तयार होत नाही. कारण मनुस्मृती नावाच्या धर्मग्रंथातील कायदा. बामणांनी कायदा करून ठेवला आहे की ब्राह्मणांच्या मालमत्तेची व ब्राह्मणांचे संरक्षण करण्याची धार्मिक जबाबदारी बहुजन समाजाची आहे. ब्राह्मणांच्या केसालाही धक्का लागणार नाही याची खबरदारी बहुजन समाजाने घ्यावी, असा धर्माचा आदेश आहे. त्याचा ब्राह्मण पुरेपूर फायदा घेत असतात. आजही ब्राह्मण जेव्हा हिंदू समाज संकटात आहे अशी ओरड करतो तेव्हा समजावे की बामणांचे कावेबाज धंदे धोक्यात आहेत. बामण संकटात आहे. हिंदुत्व हा शब्द बामणांच्या फायद्याचा आहे. आजही बामण स्वतःला मोठे समजतात. मंदिर बहुजन समाजाने बांधायचे अन पूजा बामणांनी करून करोडो रुपये मिळवायचे. इतिहास बहुजन समाज निर्माण करतो अन खोटे इतिहासकार बामण होतात. धनधान्य, पैका अडका, कपडा, भांडे, सोने, नाणे सारे बहुजन समाजाचेच. पण त्यावर हक्क बामणांचा, हा कायदा आहे. आज अप्रत्यक्ष मनुस्मृतीचेच कायदे अंमलात आहेत. परशुरामाने पृथ्वी निःक्षत्रिय केली असे सांगतात, तर परशुरामानंतरचा विष्णू अवतार श्रीराम क्षत्रिय कसा? त्याच श्रीरामाचे मंदिर बांधण्यासाठी ब्राह्मणांनी देशात आग पेटवून ठेवली आहे. भारतातील मंदिर बांधकाम करणारे कारागीर हिंदू वा ब्राह्मण नसतातच, ते मुसलमानच जास्त असतात. ब्राह्मण मंदिर बांधत नाही, ते भांडणेच जास्त लावतात.